तुमच्या इव्हेंटसाठी शेतकऱ्यांना वेठीस धरू नका. आधी उरमोडी आणि जिहे कटापूरचं पाणी मान खटावमध्ये सोडा. दुष्काळी परिस्थिती आवाक्याबाहेर चालली आहे. त्वरित पाणी सोडा, अन्यथा तीव्र आंदोलन होईल. माजी आयुक्त प्रभाकर देशमुखांचा शासनाला इशारा. माण खटाव तालुक्यातील शेतकरी दुष्काळाशी झुंज देत असताना पाणीपूजनाच्या राजकीय कार्यक्रमासाठी खटाव तालुक्यातील उरमोडी योजनेचे नियोजित पाण्याचे आवर्तन आणि माण तालुक्यातील जिहे कटापूर योजनेचे पाणी राजकीय दबावापोटी प्रशासन सोडत नसून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला जात आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रभाकर देशमुख यांनी केला. तत्काळ माण खटाव तालुक्यातील दुष्काळी परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हक्काचे पाणी जर कोणी पाणीपूजनाच्या राजकीय कार्यक्रमासाठी अडवत असेल तर राष्ट्रीय काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी तीव्र आंदोलन उभा करेल, असा इशारा यावेळी बोलताना प्रभाकर देशमुख यांनी दिलाय. Bureau report, Lokrashtra news, Maan Khatav.
मान आणि खटाव तालुक्यामध्ये दुष्काळाची भीषण परिस्थिती आहे. मध्ये वादळी पावसामध्ये काही पिकं तग धरून आहेत आणि ती पिकं काढणीच्या अंतिम टप्प्यामध्ये आहेत. या पिकांना वाचवण्यासाठी उरमोडीचं पाणी सोडायची आवश्यकता आहे. लोकांनी मागणी केली होती आणि पाणी वितरण समितीने पाणी सोडायचं डिसेंबरमध्ये मान्य केलं होतं. अनेक वेळा लोकांनी निवेदन दिली. आजही अनेक शेतकरी मला भेटत आहेत आणि आमची पिकं वाचली पाहिजे यासाठी आग्रह करतायत. पण दुर्दैवानं शासनाने अजूनही उरमोडीचं पाणी सोडलेलं नाही. डिसेंबरचा वायदा होता, आता जानेवारीची पंधरा तारीख होऊन गेली आहे तरीसुद्धा पाणी सोडलेलं नाही. खरं तर हे पाणी सोडलं तर शेतकऱ्यांना ही पिकं वाचवता येतील आणि त्यांच्या जीवनामध्ये थोडा तरी त्या ठिकाणी मदत होईल. परंतु दुर्दैवानं सरकार याच्याबद्दल अतिशय असंवेदनशील आहे आणि कुठला तरी इव्हेंट करायचा पाण्याचा म्हणून हे पाणी सोडलं जात नाही, हे अत्यंत दुर्दैवी आहे. माझी अशी सरकारला त्या ठिकाणी विनंती आहे की हे पाणी तातडीनं सोडा आणि लोकांची पिकं वाचवा, अन्यथा आम्हाला तीव्र असं आंदोलन करावं लागेल. जे कटापूरचं पाणी गेल्या एक वर्षापूर्वी खरं सोडायला पाहिजे होतं. एक वर्षापूर्वी केवळ पंधरा दिवसाचं काम राहिलेलं होतं, पण इव्हेंट करायचा म्हणून जे जे कटापूरचं पाणी काम पूर्ण होऊनसुद्धा आजपर्यंत सोडलं नाही आणि त्यामुळं शेतकऱ्यांना भीषण दुष्काळी परिस्थितीला सामोरं जावं लागतंय. हे दुर्दैवी आहे. सरकारनं याच्याबद्दल तातडीनं विचार करून ह्या दोन्ही ठिकाणचं पाणी सोडून शेतकऱ्यांची पिकं वाचवावीत. शेतकरी अतिशय हवालदिल झाला आहे.
चाऱ्याची पिकं नसल्यामुळं दूध व्यवसाय अडचणीत आलेला आहे आणि म्हणून माझी अशी मागणी आहे की याच्यामध्ये तातडीनं उरमोडीचं पाणी आणि जे कटापूरचं पाणी तातडीनं सोडावं. जो काही इव्हेंट करायचा असेल तुम्हाला तो इव्हेंट करा, परंतु त्यासाठी शेतकऱ्यांना वेठीस धरू नका, एवढंच आमचं मागणी आहे. आणि या प्रकारे पाणी जर लवकर सोडलं नाही तर मात्र आम्हाला तीव्र असं आंदोलन उभा करावं लागेल, हे या ठिकाणी मुद्दाम सरकारच्या लक्षात आणून देतो.